भिवंडी तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत धामणगाव कशिवलीच्या उपसरपंचपदी राजेंद्र सोंग्या पाटील यांची बिनविरोध निवड पार पडली. ग्रुप ग्रामपंचायत धामणगाव कशिवलीच्या सरपंच सरिता जयेश भोईर यांच्या अध्यक्षतेखाली उपसरपंच पदाची नेमणूक करण्यात आली. यावेळी उपसरपंचपदी म्हणून राजेंद्र सोंग्या पाटील यांची निवड होताच त्यांना शुभेच्छा देण्यासाठी एकच गर्दी जमली होती. ग्रुप ग्रामपंचायत धामणगाव कशिवलीच्या उपसरपंचपदी राजेंद्र सोंग्या पाटील यांची बिनविरोध निवड झाल्याने नातेवाईकांमध्ये व ग्रामस्थांमध्ये आनंदाचे वातावरण दिसून आले. तसेच यावेळी उपसरपंच राजेंद्र सोंग्या पाटील यांना शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येने मान्यवरांनी उपस्थित राहून त्यांना पुढच्या वाटचालीस देखील शुभेच्छा दिल्या. ग्रुप ग्रामपंचायत धामणगाव कशिवलीच्या उपसरपंचपदी राजेंद्र सोंग्या पाटील यांची निवड जाहीर होताच गावामध्ये मिरवणूक देखील काढण्यात आली. तर यावेळी या मिरवणुकीमध्ये गावातील ग्रामस्थ व नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर चला पाहूया यावेळी ग्रुप ग्रामपंचायत धामणगाव कशिवलीच्या उपसरपंचपदी राजेंद्र सोंग्या पाटील यांची बिनविरोध निवड झाल्याने उपसरपंच राजेंद्र सोंग्या पाटील यांनी सर्व गावातील ग्रामस्थांचे व सर्व ग्रामपंचायतीचे सदस्य, आजी माजी सरपंच व तसेच नातेवाईकांचे आभार देखील मानले.
ग्रुप ग्रामपंचायत धामणगाव कशिवली या आज धामणगाव कशिवली या उपसरपंच जे विराजमान झालेले आहेत राजन पाटील यांना मी मनापासून अभिनंदन करतो. आणि धामणगाव जे आहे हा माझा सगळा नाते गोत्यातला गाव असलेला आहे आणि गावाशी आमचा लहानपणापासून संबंध आहे. तरी गावात धामणगाव कशिवली गाव जे आहे तो वास्तविक पाहता ते पण शांत असलेलं गाव, गावामध्ये बिनविरोध होणं हे गावाचे एक शान असतो आणि या गावामध्ये चांगले प्रतिष्ठित नागरिक आहेत आणि ते नक्कीच या गावाचा भल्यासाठी प्रयत्न करतात, पुढे पण प्रयत्न करतील आणि जेणेकरून गाव शांततेत राहील. राहायला गावाच्या विकासाचा आहे तर विकासाच्या कामाच्या याच्यामध्ये आम्ही गावाच्या बरोबर आहे. आपल्याकडे आमदार आहे तरी आपल्या उपसरपंच सरपंचांनी नक्कीच आपल्याशी संपर्क साधून जे काय अडीअडचण असतील त्या नक्कीच आपण सोडू. आणि समोरचा जो रस्ता जो आहे तो आता आम्ही उद्घाटन करत होतो, पण काही कारणास्तव तो राहिलेला आहे. तर गावाचा तो पण रस्ता कॉन्क्रीटकरण जे आहे तो लवकरात लवकर उद्घाटन करून काम चालू करू आणि राहिलेले कामांचे पण जे हे असेल तर ते आम्ही नक्कीच त्यांना पाठिंबा देऊ आणि त्यांना काम त्यांचं पूर्ण करू. एवढं बोलून मी त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांनी नक्कीच चांगली पुढे वाटचाल जी आहे ती अजून चांगली करावा एवढी त्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वात प्रथम सर्वांना जय श्रीराम. आणि राजन पाटील आज हे ग्रुप ग्राम धामणगाव उपसरपंचपदी निवड झाल्याबद्दल त्यांना पहिले शुभेच्छा शुभेच्छा देतो. आणि त्यांचे उपसरपंच आता झाले नसताना सुद्धा, निधी नसताना सुद्धा त्यांनी आज गावामध्ये भरपूर कॉन्क्रीट रस्ते, पेवर ब्लॉक, चांगली कामं केली. ठीक आहे, आता आज त्यांच्याकडे वेळ कमी आहे, त्यांनी तर कमी थोडे दिवस महिने पण आहेत, तरी पण ते चांगले विकास काम करतील अशी मला अपेक्षा आहे. आणि मागचे ते मयुरी मनोज म्हात्रे यांच्या विलेज सदस्य तुमचे सरपंच काय कळत नाही, विकास समजत नाही, 25-15 समजत नाही. सरपंच हा पहिले 5 वर्ष पण ते उपसरपंच होती 2015ला, आता 5 वर्ष काल काय झालं, सरपंच काय समजत नाही. सरपंच हा BA शिकलेलो लेडीज आहे सरपंच आणि त्यांची कामं मी स्वतः ग्रुप ग्रामपंचायत ग्रुप आहे त्यावर 17 कामं जी बाहेरून चालली ती ग्रामपंचायत कोणी पण करेल. 17 कामं बाहेरून केली तर सांगितलं तुमची कामं काय टाका, कोणी काय टाकलं नाही. आता स्वतःलाच करतील तेव्हा करतील ना, नाही त्यांचा चांगला प्रयत्न करतील. ये तो सिर्फ ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है. 2026 मिशन 2026 काय होते दिसेल. आणि धामणगाव गावकरी, कशिले गावकरी आणि दापचीपाडा गावकरी वतीने आणि आई गावदेवीच्या कृपा आशीर्वादाने पुढच्या 26चा इलेक्शन आम्ही राजू पाटील सरपंच बघू अशी आमची इच्छा आहे.
ग्रामपंचायत धामणगाव सरपंच म्हणून सरिता जयेश भोईर आज नुकतीच उपसरपंचपदी निवड झालेली आहे. आमचे भाऊ राजेंद्र भाऊ पाटील यांना खूप खूप शुभेच्छा देते आणि वाटचाली शुभेच्छा देण्याची काही गरजच नाही, कारण की पुढील चाललेली वाटचाल आहे ना ती एकदम योग्य आहे. झालेली कामं आणि त्यांचा असलेला मान आणि त्यांचा स्वभाव ही पावती आजची. तर आज प्रथमच 2021 नंतर असे उपसरपंच आहेत तर त्यांना बिनविरोध म्हणून आज सदस्य उपस्थित होते. हा त्यांचा स्वभावामुळे झालेला बीचवर आजचा दिवस आहे आणि 2026 मध्ये नक्कीच त्यांनी सरपंच पदाचा मान मिळावा अशी माझी मनापासून इच्छा आहे. मागील एक भाष्यामध्ये मला सांगायचं अशी इच्छा आहे की सरपंच कोणीही स्वतःला समजून सरपंच काम करेल एवढ्या कुठल्याही ग्रामपंचायतीमध्ये ताकद नसते. सरपंच हा सरपंच असतो आणि त्याच्या मार्गदर्शनाखाली किंवा त्याच्या सिग्नेचर शिवाय सहीशिवाय कुठलंही काम होणं शक्य नाही. अशी कुठलीच ग्रामपंचायत नाही का सरपंच नाही आणि कामं झालेले बिना सहीचे, असं कोणीही काही बोलून काही होत नाही. बदनाम करण्यापेक्षा स्वतः इतके मोठे होता कोणाला बदनाम करता आलं नाही पाहिजे. आपण इतकी कामं करावी का आपलं नाव घेता नाही आलं पाहिजे कोणाचं, ही धमक ठेवावी आणि कामं करून दाखवून द्यावी.
सर्वप्रथम सर्वांना जय श्रीराम. या उपसरपंच पदाच्या निवडणुकीसाठी आज येथे उपस्थित पंडित पाटील साहेब, शरद केणे आणि सर्व प्रतिष्ठित मंडळी सर्वांचं येथे स्वागत करतो. आणि आमच्या गावचे राजन सोंगल्या पाटील यांना आज या कालखंडाच्या शेवटच्या क्षणी का होईना पण ठरल्याप्रमाणे उपसरपंच पद मिळत आहे आणि मिळालेलं आहे, त्याबद्दल त्यांचे अभिनंदन. तसेच सर्व कमिटी, ग्रामपंचायत कमिटी ज्यांनी त्यांना बिनविरोधपणे आज उपसरपंच पद दिलेलं आहे त्याबद्दल सर्व कमिटीचे देखील अभिनंदन आहे. आणि आमचं गाव असं आहे की आमच्या गावात विरोधी पक्षच नाहीये, हे एक अभिमानाने सांगण्याची गोष्ट आहे. आता मी 52 वर्षाचा झालो, पण आमच्या गावात आजपर्यंत निवडणूक झाल्यानंतर कुठल्याही प्रकारचं विरोधी वातावरण नसतं आणि त्यामुळे सर्वांना चांगली संधी मिळते आणि त्यामुळे अशा गोष्टी शांततेत पार पडतात, याचाच अभिमान आहे. या आणि आज थोडी कारकीर्द उपसरपंच पदाची त्यांना मिळालेली आहे, त्यांनी तिचं सोनं करावं हीच आज त्यांना माझी शुभेच्छा आहे.
भावी सरपंच देखील शुभेच्छा का?
नाही, आता भावी सरपंच हे सगळी जनता बघला होणारच ते, पण राजेंद्र भाऊचा स्वभाव जो आहे त्यांचा पूर्ण परिवारचा सर्वांशी मिळता जुळता घेणारा स्वभाव आहे आणि सगळ्यांच्या सुखादुखात जाणारा व्यक्तिमत्व आहे. आज उपसरपंच ते झाल्यात, पण याच्या पुढे ते सरपंच व्हावा आणि अजून पुढची वाटचाल करावा हीच माझी शुभेच्छा राहील आणि चांगला काम गावासाठी करावा.
आपल्या गावचे राजेंद्र सोंग्या पाटील यांना उपसरपंचपदी निवड झाल्याबद्दल या सगळ्या उमेदवारांचे आणि जे निवडून आलेले जे सदस्य आहेत त्या सर्वांचे आभार मानतो, कारण ही व्यक्ती अत्यंत कामाची आहे आणि तिने अतिशय सुंदर असं काम करण्याचा एक मनाशी निर्धार घेतलेला आहे आणि ते पुढे असंच चालू ठेवावं आणि पुढचं त्यांना कार्य अतिशय चांगलं त्यांनी करावं, कारण पद असल्याशिवाय कुठली कामं होत नाही, हे तेवढंच खरं आहे. आणि ते आता त्यांनी आता स्वीकारलंय आणि त्याच्यातून ते आता पुढे लोकांचं काहीतरी कल्याण करतील अशी अपेक्षा आम्ही बाळगतो आणि त्यांनी चांगलं काम करावं, लोकांचं गावाचं आपल्या भलं करावं आणि आपल्या लोकांना चांगल्या सुविधा मिळवून द्यावा अशी मी त्यांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. या ठिकाणी आपले वरते गावचे सरपंच सन्माननीय श्री अनंत पाटील उपतालुका प्रमुख हे सुद्धा उपस्थित आहेत आणि आमचे दिगंबर पाटील उपविभाग प्रमुख हे सुद्धा उपस्थित आहेत आणि कशी
राष्ट्रवादी अध्यक्ष.
हा राष्ट्रवादी अध्यक्ष हे सुद्धा उपस्थित आहेत. मी सर्वांना या ठिकाणी जमल्या त्यांच्या मित्रमंडळीला धन्यवाद देतो आणि आपण सगळ्यांना आशीर्वाद देऊन त्यांनी चांगल्या प्रकारचं काम करावं आणि देवाकडे मी प्रार्थना करतो त्यांना उदंड आयुष्य देऊन त्यांनी पुढे कामगिरी अशी चांगल्या प्रकारे करावी ही परमेश्वराकडे विनंती.
आज आमच्या पाटील कुटुंबासाठी एक मानाची एक म्हणजे उपसरपंच पदाचा मान मिळले, हा एक लाख मोलाचा आहे आमच्यासाठी. आणि आमच्या धामणगाव ग्रामपंचायतीने म्हणजे गावाने राजेंद्र पाटील आमचे मोठे बंधू यांना निवडून दिले होते आणि त्यांचा उपसरपंचाचा काल हा पहिले मिळाला पाहिजे तर ठीक आहे, लेट मिळाला पण थेट मिळाला आणि पुढे आता लेट मिळालाय पण याच्यानंतर आम्ही पुढे थेट मिळू आणि ठीक आहे.
पण थेट मिळाला. भावी सरपंच आहेत ते आमचे.
आणि आमच्या बंधूंना राजेंद्र पाटील यांना आमचा लाख लाख शुभेच्छा उपसरपंच पद ते उपसरपंच झाले त्याबद्दल.
आमचा पाटील परिवार हा आमच्या वडिलांपासून, आमचे सदस्य वडील होते, त्याच्यानंतर वडील सरपंच होते, त्याच्यानंतर आमची बहीण गावात दिली ती सुद्धा सरपंच होती. आता आमचे काकाचे मुलगा श्याम पाटील ते सुद्धा सरपंच होते याच्या अगोदर. आणि आता आमचे मोठे बंधू राजेंद्र पाटील हे उपसरपंच झाले आहेत.
त्याबद्दल आणि गावकऱ्यांचे, ग्रामस्थांच्या मतदार बंधूंचे आभार मानतो.
ग्रामपंचायतच्या
एवढं दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ.
आम्ही आमचे मित्र राजेंद्रजी पाटील यांची धामणगाव ग्रुप ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी निवड झाली, त्याबद्दल मी सिन्नर आम्ही आमचे मित्र कैलासांना निरगुडे, जिल्हा बँकेचे संचालक, आमचे उपसरपंच शिवाजीराव कांडेकर, आमचे वाशिमचे मित्र बाबूशेठ जगे, आमचे संतोष मामा सालके या ठिकाणी आमचं असलेलं प्रेम व्यक्त करण्यासाठी सिन्नर नाशिक या ठिकाणून आम्ही पाटलांवरती प्रेम व्यक्त करण्यासाठी आलेलो आहे. आणि पाटलांचा हा सत्कार हा जबाबदारीपूर्ण सत्कार आहे की आजचा हा जो काही आपण या ठिकाणी त्यांच्या स्वागताच्या कार्यक्रमासाठी आलोट गर्दी बघतो, ही त्यांच्यावरती गावाने टाकलेली जबाबदारी आहे की यापुढे आपण गावासाठी विकासात्मक कामं करावे आणि आजपर्यंत असलेले विकासात जे काही या ठिकाणी थेट जनतेतून सरपंचासाठी जी काही निवडणूक होणार आहे याच्यासाठी हा जनतेने दिलेला प्रतिसाद पाहून आम्ही सुद्धा या ठिकाणी भारावून गेलेलो आहे साहेब. राजेंद्र पाटील यांना आमच्या सिन्नरचे भूमिपुत्र असलेले या राज्याचे क्रीडा मंत्री माणिकरावजी कोकाटे साहेब यांच्या वतीने, तसेच मी स्वतः मार्केट कमिटी संचालक सिन्नर व संचालक यांच्याही वतीने मी राजेंद्र पाटील यांना भावी राजकीय कारकिर्दीस शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझे मित्र कुटुंबपती यांचे बंधू राजेंद्र पाटील यांची या ग्रामपंचायतीवर डेप्युटी सरपंच म्हणून निवड झाली. ते प्रथमतः आपल्या सर्वांच्या वतीने उभे होतो. येणाऱ्या काळामध्ये थेट जनतेतून त्यांचं सरपंचपदी वर लागू अशी मी श्री साईबाबा शरीर प्रार्थना करतो. आणि पुन्हा एकदा या राज्याचे क्रीडा कल्याणमंत्री आदरणीय माननीय कोकाटे साहेब यांच्या वतीने या ठिकाणी पाटील साहेबांना पुढील त्यांच्या वाट्यात शुभेच्छा आणि थांबतो. धन्यवाद.